नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. प्रथम सगळ्यात पहिलं सगळ्यात आई दादांना आज ना दीपपूजन आहे ना, दीपपूजनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. वर्षातून एकदा दीपपूजन असतं. ह्या दीपपूजनाची खरंच मी खूप वाट बघत असते, कारण की मला ना सगळे दिवे जे काय आहेत जुने पाणी, जसं आईंच्या पत्र्याच्या दिव्यापासून ते त्यांच्या सासूबाई वापरलेल्या दिव्यापासून सगळे दिवे आज काढले जातात ना, आणि ते सगळं घासून वगैरे सई शाळेतून यायच्या अगोदर किंवा शाळेतून आल्यानंतर माझ्या कामाच्या ह्याच्यावरून असं, जसं की बघा एरवी मळ्यातली कामं नसतात, पण सणवारं जर असली का माहिती आहे खोडील असल्यासारखंच आहे तर मळ्यातली कामं त्याच टायमिंगला निघत असतात. आणि मला इतकी दगदग होते ना, खूप दगदग. तर सगळ्या व्यवस्थित होण्यासाठी बघा मी सकाळी साडेचारला उठले होते. आधी सगळं झाड लोट वगैरे आवरलं, सईला उठवायच्या अगोदर देवपूजा वगैरे करून घेतली. मग मी सईला उठून उंबरठा पूजन करायला घेतलेले, कारण की मळ्याला पण जायचं होतं, ती एक घाई, घरातलं स्वयंपाक डबा वगैरे बनवायचं ती एक घाई, सगळं एकाच दिवशी आलेलं आहे ना. तर आजच्या दिवशी ना शुभ मानलं जातं हे आमोशाला. एरवी आपण म्हणतो ना आमोशा आली की खडतर आमोशा असते असं म्हणतो, पण आजच्या दिवशी असं काही नाही. आजच्या दिवशी बघा आपण ज्या समयी दिवे आरती सगळ्याचे घासून पुसून जेव्हा आपण पूजा करतो फुलं वगैरे वाहून, त्यावेळेस का नाही असं मुलांना पण ओवाळायचं तर असतंच असतं. जे काय आपल्या आयुष्यातलं जे अंधकार आहे ना ते सगळं दूर होऊन आपलं जीवन प्रकाशमय व्हावं आणि लहान मुलांना ओवाळायचं असतं, जसं की मुली असो किंवा मुलं असो, असं काही नाही. मी तर सईपरला दरवर्षी ओवाळत असते कणकीचे दिवे वगैरे बनवून ना छान, आणि त्यांना पण सवय पडली, एक भारी वाटते त्या दिवशी, मला खूप छान वाटते. तर रांगोळी काढायचं वगैरे चालू आहे, तेवढी छोटीशी रंगीत रांगोळी काढले, कारण की दररोज थोडंच पाऊस येतो पण पूर्ण रांगोळी पुसून जाते ना, त्यामुळे. सकाळी आपण जेव्हा उठतो ना इतकं मध्ये मध्ये करतो ना लकी, त्याला किती जरी खायला घातलं ना त्याची भूकच संपे ना, काय देव जाणो मला काय कळेना, सारखंच खायला मागतो. आणि फुलं घालायची राहिली होती देवाला, कारण की लवकर उठले होते, लवकर फुलांना मी हात लावलं नाही, त्यामुळं ना पहाटेचं फुलं मला तोडू वाटले नाही अंधारात, आणि फुलं थोडीशी लेटच घातलेली आहे. आणि मस्तपैकी इथं प्रार्थना वगैरे माझं म्हणायचं चालू आहे. तर कणिक वगैरे मळून घेतली. तर बरेच दिवस झाले एका ताईंची कमेंट येत होती की मुगाचा पेंडपाला कसं बनवते ते दाखव. तर म्हटलं चला, खूप दिवस झाले मुगाचा पेंडपाला बनवलंच नाही आहे. तर मूग आहे का गेल्या वर्षीचे आपले घरचेच मूग आहेत एकसारखे ना, मोठा गॅस करून मी तर भाजते, जसं शेंगदाणे आपण एकसारखे भाजतो, एकाच बाजूला करपून वगैरे अशी काळजी घेतो का, सेम त्याच पद्धतीचं सारखं आपलं चमचा आपलं हलवत राहायचं. आणि कुकरच लावून घेणार आहे, कारण की बघा मळ्याला खूप लवकर मला जायचं पण होतं. रात्री थोडंसं तुम्हाला म्हटलं ना जुरुजुरू पाऊस पडले, चूल पिटणार हे मला माहितीच आहे, त्यामुळं कुकर लावून घेतलं. रात्रीचा थोडा भात होता, त्याचा मस्त असं तवा पुलाव केला का सगळे आवडीने खातात. फक्त एवढंच की ह्याच्यामध्ये पावभाजी मसाला किंवा मॅगी मसाला जर घातलात का पोरं खूप आवडीने खातात, मोठे पण खातात. तर संध्याकाळी खूप गडबड होईल ना मला घरी आल्यानंतर, त्यामुळं कणकीचे लागलंच ना पाच दिवे बनवून घेतले तव्यावरती. तर मुगाचं ना पेंडपाला करण्यासाठी आवडीनुसार तुम्ही मिरच्या घा, शेंगदाणे आणि लसूण हे सगळं ना अबडदबड कांडून घ्यायचं. तेल, जिरे, मोहरी, कढीपत्ता भरपूर असं कांदा, टोमॅटो छान असं परतून घेतल्यानंतर बघा त्याच्यामध्ये जे वाटण केलं होतं का हिरवी मिरचीचं, ते वाटण घालून चांगलं परतून घ्यायचं. एका ताईची आज शॉर्टला कमेंट होती की ह्याला उसळ म्हण. उसळ आणि मुगाचा पेंडपाला ह्याच्यात बरंच फरक आहे. उसळ आपण केव्हा कशाला म्हणतो माहिती आहे का? हरभऱ्याचं जेव्हा करतो ना सुकं त्यावेळेस उसळ किंवा मटकीचं उसळ. मी तर ते मुगाचं उसळ पहिल्यांदाच ऐकते. मोड आलेलं जर असेल तर मुगाचं उसळ म्हणा, पण ही बिना मोडाची मुगाची भाजी आहे ना सुकी, त्यामुळे. तर हे बघा जे काही हिरवी मिरचीचं वाटण घातलं होतं ते सगळं मिक्स केलं, हळद टाकले, मीठ टाकले, भरपूर असं छान कोथिंबीर. मुगाचं जर पेंडपाला असेल सई परी डबा इतकं आवडीनं खातात ना. जेव्हा परी झोपेतनं उठली होती, आता आपण भाजी करतो म्हटले की सुगंध थोडंफार येतच की मला लगेच विचारत होती या डब्यात काय खास आहे. तिघींच्या डब्यातलं मुगाचं जे पेंडपाल आहे का गार करायला ठेवले, मला पण मळ्याला जायचं होतं. आणि उठल्या उठल्या ना मी सगळं समया आरती जे काय आपलं आहे तर आज पूजा करायचं संध्याकाळी ते सगळं काढून घेतलं आणि म्हटलं वेळ असेल तर घासून घ्यावं. तर माझं आज खूप लवकर काम झालं होतं. देवपूजा सकट स्वयंपाक, धुणं, भांडी आटलं माझं काम आवरलं होतं. तर म्हटलं चला सगळ्या समय आरत्या स्वच्छ घासून घेतलं आणि एक छोटीशी समय परला शाळेत द्यायची होती. समय हर हरवील म्हणून सौम्या बाबर म्हणून त्याच्यावरती नाव लिहिलेलं आहे. आणि गार्डनमधलं पण थोडंसं सकाळी मी झाडलेलं नव्हतं ना, खूप भीती वाटते पाला पाचोळा झाडायचं म्हटलं की बागेमध्ये. तर मळ्याला जायच्या अगोदर समय वगैरे घासले आणि सगळं झाडून घेतलं.
सकाळच्या ना पावणे नऊ वाजलेत, तर घरातली सगळी कामं आवरली, सगळी म्हणजे सगळीच आवरली. अक्षरशः गेल्या वर्षी मला काय झालं होतं माहिती आहे का, माझ्यात बायका होत्या, दुई पारगी होती, तर मला घरी यायला पाच वाजले होते. तिथून मग मी दिवे आरती धुवून काढली, तिथून मग फुलं वगैरे सगळे जमा केले. तर खूप उशीर झाला होता आणि कंठण पण आलं होतं. तर गेल्या वर्षी आपलं ना तुरी खुरपायचं चालू होतं बघा, एकदम जंगलासारखं गवत झालं होतं. एक महिना आम्हाला उरकलं नाही, कंटिन्यू मळ्यातच असायची मी, खूप दगदग व्हायची मला. तर आज बघा आपल्याला मकातलं जे कुसळी गवत आहे का बऱ्यापैकी मोठं झालं हे म्हणतो ते, तर ते काढायला जायचं आहे. दोघे तिघे बायका आहेत, तर चला ते आपण येऊन लागले असतील. माझं पण डबा भरून घेतले. कालच मी म्हटले होते आपलं शेवग्याचं झाड आहे, कळ्या फुलाने लय वाकले म्हणून सांगितलं मी तुम्हाला, कालच बोलले होते, जसे की बघा इथलं. तर सकाळी उठवस तर बघा एक थापी पडली, हे बघा वारं आलं का वजनाने पडलं देव जाणो, पण एक थापी पडली. म्हणलं आता आईना नंतर अकरा वाजता शेळ्यांच्या पुढं टाका म्हणलं, वेस्टेज काय जात नाही, पण शेवग्याच्या शेंगा भरपूर अशा लागल्या असत्या.
तर हे पण खूप वाकलंय, कारण की याचं वजनच इतकं वाढलंय ना ह्याचं, त्यामुळं थापी आपली पडली. बघा एवढी मोठी थापी होती. चला तर आम्ही निघतोय, उशीर झालाय. तर काल थोडंसं अर्धी केवढं केवढं पाऊस आलाय तुम्हाला मी दाखवते, कारण की पत्र्याच्या पन्हाळ्याला मी असं लावलेलं होतं टप वगैरे. एवढा पाऊस पडलाय <laughs> आमच्या इकडं, एवढा पाऊस पडलाय काल. ह्याच्यावरनं तुम्ही अंदाज लावू शकता किती पडलाय पाऊस. टप आपलं फुल्ल सुद्धा भरलेलं नाही आहे. तर शेळीचा आपला चारा आणि माझी इथे पिशवी, तर हे या लागलेत. तर मळा दीड किलोमीटर लांब आहे, त्यामुळं गाडीवर जावं लागतंय. तिथं बाय मार लागतंय की तिथं मारा. परत आपल्या बाथरूमच्या पाठीमागं काल गेली गवत काढायला.
गवत जळलं असेल की.
काय गवत अजून काँग्रेस आलाय, गवत राहू द्या, दोन्ही पाय अडकले एवढं ते हे झालं ते वेज. काय करावं त्याला?
मुरुम टाक, मुरुम टाकायला लागत होतं.
हा
मुरुम नाही तर खडी टाकायला लागत होती.
आहे ना, कशाचं औषध आणायला चाललंय? चला पटकन, गवत जाळायचं.
गवत जाळायचं.
ए लकी लकी कट्टा घाण करू नको रे, शूज घालून आल्यावर चिखलात खेळून आलाय. तर परला पण घेऊन जा गावात, मग सोडून या तिथंच, मग गाडी येते. परो घेऊन जा तिला, सोडा तिथं आणि पटकन या, लागले असतील बायका पातीला. बघू प्रोजेक्ट तुझा, दीदीचा डब्बा पडेल खाली. अहो बाई, चांगलं केलंय की पाठीमागं काय कशाचं लावलेस हे दाखव बघू पहिल्या. लग्नपत्रिका छापडीचा चांगलं लोक लढवलेस की.
ती छान चांगला आहे ना मागं म्हणून घेऊन.
मलाच वळखायला आलं नाही तर तुला आता सरांना होय बा किती छान सोल सगळे पाडून बंधाऱ्याचे माहिती आहे.
आणि हे मी केले.
हम्म, तुझं ड्रॉइंग चांगलंच आहे रे. जा, उशीर होते आम्हाला पटकन. <laughs> मग काय तर नीट धर. बसायचे
ऍडजस्ट करून बसा तुमचं तुम्ही.
आहे बघ तसंच बसायचं म्हणून मग. बघा की माझ्या अंगावर पडेल की औषध आहे का ह्यात?
काय औषध नाही.
नाही ना. चला शाळेला चालल्यासारखं मळ्याची बॅग घेऊन मळ्याला तयार.
चला.
चला चला फवारा. तर हे गेले तिकडच्या शेताकड, तर मला जायचंय. तर इथून पण थोडस लांब आहे, तर इथून मी चालत जाणार आहे, कारण की इथून गाडी जात नाही. कोणाकोणाचे उशीरनं पेरणे झालेले आहेत. भावकीतली शेती. आणि हे कुसळी गवत बाहेर काढायचं चालू आहे बघा किती मोठं. तर आपली मका आहे बघा अशी आली ही मोठी. तर ह्या आत्याबाई कुठे शोधा लागते आता ह्यांना, कारण की दिसणार तर काहीच नाही. काढून काढून असं बांधावर टाकायचं चालू आहे. स्वच्छ दिसतं काढल्यानंतर.
सगळ्या आत्या सापडल्या तर मी पण पात धरून दुसरे गवत काढायला लागते आणि मोबाईल कॅरी बॅग मध्ये ठेवून टाकते. पाऊस आला गेला टेन्शन नाही. इथनं मोड केले काय मग? इथनच के धरू इकडनं मी बी.
नाही अजून काढ
कुठनं मोड केले?
मोडकी देव
इथल्या वय. चला चला.
दंडापासून आले.
अकरा वाजलेत आणि जेवायला चाललोय. चप्पलीचे ना चप्पल तर काढलोयस, इतकं चिखल आहे आत, पायाचं बूट व्हायला लागलेले. तर म्हटलं चला जेवण तर करूया, नाही तर जेवले की परत लागायला येतंय. असं बाहेर आणून टाकलोय सगळं गवत. बुट इथं जेव्या कोपऱ्याला त्या, इथं मका नाही, इथं इथं जेव. हा फडका असो डबा असो त्यात काय असू द्या, फडक्यातलेच भाकर चांगलं लागतं.
रुमालात आपली भाकर हिरवी चटणी घेतली लोणचं.
पेनपला फडकं काय डब्बा काय आत्या, फडक्यातलं जेवण मळ्यात खरं चांगलं लागतंय.
गडबडीन गडबडीनं हे केलं व गडबडीनं मी घेतलं.
हा चांगलं लागतंय उलट.
मग काय.
चला जेवण करतो. हो तर आत्या घ्या.
तुम्हाला आहे ना इथे बरेच बायका दिसत असतील, पण इथे बघा जी ही छोटी मका आहे जिथून आम्ही चाललोय ती माझ्या चुलत सासऱ्यांची आहे. त्यांच्यात पण बायका आहेत ना युरिया टाकण्यासाठी. आणि जिथे आम्ही ज्या मका चालू आहे ती आपली मका आहे. पाणी प्यायला आम्ही सगळे एकत्र थांबलेलो होतो आणि आपापल्या कामाला परत आम्ही लागलेले आहेत, त्यामुळे एवढे दिसतात.
चार वाजले. अवतार बघू शकता तुम्ही, अवतार बघायला नको असं वारं इतकं सुटले, खूप सुटले. पण जेव्हा आपण मकामध्ये तण काढायला जातो ना आपण, त्यावेळेस इतकी गरमी लागते ना, खूप अशी गरमी. आणि त्या कुसळी गवताला काटे खूप आहेत, बरंच असे काटे घुसले हातामध्ये बारीक बारीक जे निघत नाहीत. तरी बघा इतकं ढिगारा मारलाय माझा, कारण की मी काय केले, पूर्ण जे बांध आहे ना ते बायका सुटल्यात, उशीर झाला, बांध पण साफ केलं ह्याने मला न्यायला येईपर्यंत म्हटलं बसण्यापेक्षा तर काढू चांगलं एक बैलगाडीचा साठा भरेल इतकं निघाले कुसळी गवत. ह्या गवताना ना एक कमेंट आली ती आता शॉर्टला मी वाचली की ताई तू फवारणी करत नाहीस का ह्याच्यावरती तणनाशक. तर त्या तणनाशक ना ही कुसळी गवत बिलकुल मरत नाही. ह्याच्यावरती आणखीन तर औषध निघालं नाही, तुमच्याकडे निघालं असेल तर ते मला सांगा, खूप बरं होईल. तर बायका लावायचं एवढं कष्ट पडत नाही. तर मला वाटतं अजून दोन तीन दिवस तर काही उरकत नाही, कारण की हा प्लॉट झालाय हा प्लॉट राहिलाय, खालचा एक प्लॉट आहे, परत तिकडं आपली वस्ती आहे ना तिकडचं पण सगळं काढून घ्यायचंय. लागलंच डोस पण घालून घ्यायचं मकाला. आणि गरमी इतकी होती, स्कार्फ बांधला होता, माझी टिकली पण पडले. घरी गेले की फ्रेश व्हायचे, सगळं चिखल चिखल झालंय. साडी तर बघायचं काम नाही, कारण की आत झड आलती पावसाची, म्हणजे पानावरती पडलेला पाऊस आणि खाली चिखल, आणि बसत उठत काढलेलं असते ना सगळं चिखल चिखल. घरी जाऊन साडी वगैरे चेंज करायची, परत पूजेची पण तयारी करायचं आहे. तर हे पण मला आणखी न्यायला आलं नाही. तसं इकडे तुम्हाला पीकच पीक दिसणार आहे पावसाळ्याचं, अगदी मस्त वाटते मळ्यामध्ये, पण कष्टदायक पण तेवढंच काम आहे.
तुम्हाला
वेगवेगळे कलर आहेत त्यात पण. इथं परला काम दिलंय.
सगळे हिरवेचे प्रकार आहेत.
होय ना,
ते बघ, सगळे हिरवेच आहेत.
होय का? ए तरी पण वेगवेगळं असेल सुपारी, हे डार्क आहे. तर परला इथं ना रांगोळ्या भरला दिलंय आणि वेगवेगळे वेगवेगळे करला सांगितले तिला, आहे ना, तिला रांगोळी भरायचं काम दिलं आई.
सेमच आहे.
रांगोळी भरली वे.
हा, भर म्हटलं एका जागी बसून तिला. संपले होते का?
अंगावर सांडेल की.
संध्याकाळचे ना सहा वाजलेत, तर आल्या आल्या सगळं झाडून वगैरे केलं आणि फ्रेश झाले. आधी साडी बदलले, इतकं चिखल माती झालं होतं ना, खूप झाले होते. आणि चहा वगैरे घेतला आणि सगळ्यात आधी फुलं तोडून आणली देवाची. तुम्हाला सांगते खूप मला वेळ गेला फुलं तोडण्यामध्ये. जर सकाळी जर फुलं जर मी तोडून ठेवली असती तर आतापर्यंत सुकली असती. आणि आल्या आल्या व्हिडिओ न घेता आधी गजरे बनवून घेतले, कारण की ह्याला खूप मेहनत आहे, खूप उशीर लागतात गजरे बनवायला. आधी सगळ्या दिव्यांसाठी गजरे बनवले. परत सईपरी आले साडेपाच पावणे सहा वाजता, त्यांना पण थोडेसे तोडायला लावले. म्हटलं दिवस मावळ्याच्या आत थोडंसं ना शिल्लक फुलं तोडून घ्या. तर दोघींनी थोडंसं मला मदत केली. सईने जसं की चहा वगैरे त्यांच्या दोघींसाठी ठेवलं, ती पण थोडीशी फुलं तोडून आणली, परी थोडीशी तिला रांगोळी भरायला लावलंय. आणि सकाळी सगळे दिवे ना स्वच्छ धुवून एका कापडावरती ना ठेवून गेलते. आता तुम्ही म्हणताल अश्विनी सगळे दिवे आता तो खाली ठेवले. हा आता सगळं आता ते कापड पूर्ण काढून ठेवले, कारण की पटपट मला ते दिवे काढून वात तयार केली. वात तयार करून पूर्ण तेलामध्ये थोडंसं भिजवलं, म्हणजे पटकन आपले दिवे मस्त असं ना तेवतात. तर तुम्हाला दाखवते कणकीचे दिवे पण ना सकाळीच केले. आणि दरवर्षी ना लाह्या असतात, तर ह्या वर्षी मला कावळी भेटली पण नाही आहे. आणि परवा मी गेले होते, लाह्या सही घे म्हटली होती, सुतकाची भीती असते त्यामुळे मी घेतलं नाही. म्हटलं चला लाह्याच्या वाटणीचं आपलं साखर चिवडा, ह्याच्यामध्ये साखर घालायचे, साखर आणि आपलं चुरमुरे साधे याचा नैवेद्य दाखवणार आहे मी. तर हे आईंच्या काळातले जुनी चिमण्या आहेत, तर जुने ते सोनं आहे हे, <laughs> अगदी आईने जपून ठेवले, तर मी पण याला खूप जपून ठेवले. आणि सकाळीच कणकीचे दिवे वगैरे करून ठेवले होते. हे बघा सगळ्या दिव्यामध्ये असं तेल वगैरे ना ओतून वात आपलं ना छान असं भिजायला ठेवलेले आहे. हो
सगळं असं डब्यामध्येच ठेवू का?
हा ठेव, बाबा आले बघ दरवा, हा ठेव. परुबाई माझी लय मदत करते मला. आणि इकडं ना चौरंगपाट सकाळीच पुसून मी घेतलं होतं आणि वस्त्र हातरलेलं आहे एक असं. चला आता सगळे पटापट पटापट ना आपले दिवे मांडून घेते. किंवा मस्त दिसतायत, दिसायलाच खूप छान दिसतायत. आणि आईची जी समय आहे का, आईची समय मी एकदम मध्यभागी ठेवलेली आहे. त्याच्यानंतर मग मी घेतलेली समय. तर हे सगळं ना असं छान मांडून घेणार आहे. आणि आज परीक्षा शाळेत पण ना खूप छान दीपपूजन झालं. तर ती म्हणत होती आई माझी, म्हणजे तिचा दिवा मोठा आहे असं ती बोलत होती. छान वाटते. तर हे सगळे दिवे छान लावून घेतो.
बाबा, दरवाजा लावला नाही बाई.
तर आमच्याकडे ना आज दुर्वा म्हणजे हराळी सुद्धा वाहली जाते, आघाडा सुद्धा वाहली जातो. तर आघाडा ना मला भेटलंच नाही, कारण की सगळी किडकी होती, त्यामुळे मी घेतलंच नाही. हराळी मात्र मी वाहलेली आहे. तर बऱ्याच ठिकाणी वाहतात, बऱ्याच ठिकाणी वाहत नाहीत. वस्त्रहार वगैरे घातलं आणि इतकं छान वाटत होतं ना पूजा करण्यासाठी. खूप प्रसन्न असं वातावरण घरातलं झालेलं.
शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसम्पदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडले मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, देवातील ज्ञान नाहीस्य हो. ज्ञान.
वैराग्य सामर्थ्य हो, अखंड श्री सेवा दास्य भक्ती प्राप्त हो. दिवा जळो देवापाशी, उजेड पडो तुळशी पाशी. माझा नमस्कार सर्व देवांच्या पायापाशी. जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ. चला तुम्हाला ववाळायचं आहे. कोण नंबर लावणार आहे पहिला?
परी.
बरोबर आहे, बसा तिथंच बसा, जरा साईडला घ्या ते आपलं बसायचं असं. हा चला बसा.
लावते.
मला पण लावते ला.
हळद गेले, पाय पडायचे.
Very good. माझ्या बाळाला उदंड आयुष्य मिळू दे. थांबा.
आ
माझ्या बाळाला उदंड आयुष्य लाभू दे. ह्या दिव्याप्रमाणे छान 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 तेवत राहा, मोठे व्हा. पडला एक मिनिट थांब.
पाय पडू दे. मला तसं केलं नाही की ग.
<laughs> तुला करायचं आहे हे असं कोणा कोणाच्या घरी होत आहे? मला असं केलं नाही, तुला तसं केलं नाही. चलो तुला केलं होतं. लवकर मोठे व्हा, मोठे व्हा, अक्षवंत व्हा. हा तर खूप छान अशी पूजा झाली. उशीर का होईना पण अगदी व्यवस्थित आरामात अशी पूजा केलेली आहे आणि इतकं प्रसन्न वाटतंय ना घरामध्ये, खूप छान प्रसन्न वाटतंय. असं वाटतंय इथले काय उठू नये, करू नये, काही नाही, कुठलं काम करू नये, निवांत इथंच बसावं. जे दिवसभराचा कामाचा कंटाळा आला होता ना तोही कंटाळा कुठे निघून गेला काही कळतच नाही. इतकी सुंदर पूजा दिसायला लागली ना आपली, खूप छान अशी पूजा. तर अशी परंपरा वगैरे ना आपण लहान मुलांसमोर जर असं प्रत्येक गोष्टी जर आपण करायला लागलो ना, त्यांना पण त्यांच्या मनावर पण अगदी चांगले परिणाम होतात. आणि मोठे झाले की नाही तेही सांगतील ना, माझी आई अशी करत होती, आजी असं करत होती. आणि ही जी पिढी जात परंपरा आहे का, तर ही परंपरा ना तसंच पुढं जात राहील ना, की आता पुढची पिढी आहे ना, नोकरी, व्यवसाय, त्यांचं ते बिझी शेड्यूल असणार आहे, त्यातले पण ह्या काही गोष्टी ना लक्षात ठेवून पुढं जायला पाहिजे त्यांनी. आणि श्रावण महिन्याची छान अशी ना सुरुवात झालेली आहे चांगल्या गोष्टीपासून, खूप छान वाटतंय. तर आणखीन एकदा सगळ्यांना दीप अमावस्येच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर सगळ्या ताई खूप छान कमेंट करतात, सगळ्या ताईंसाठी खूप मनापासून धन्यवाद. तर कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.